नाशिक महानगरपालिकेच्या वतीने नाशिक महानगरपालिकेतील विविध संवर्गातील व विभागातील अधिकारी व कर्मचारी हे नियत वयोमानाने माहे मे दोन हजार पंचवीसमध्ये सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्ताने सदर सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचारी यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा कार्यक्रम तीस मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजता मनपा मुख्यालय राजीव गांधी भवन येथे पार पडला. नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यांच्या वतीने उपआयुक्त नितीन नेर व जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांच्या शुभहस्ते शाखा अभियंता दयानंद आहिरे, स्वच्छता निरीक्षक राजू निर्भवणे, सुरक्षा रक्षक अशोक गवळी, सहाय्यक उपलेखापरीक्षक हुसनोद्दीन शेख, प्रभाकर बंदावणे, मनोहर मोरे, रंगनाथ गुंजाळ यांच्यासह एकूण एकावन्न इतर स्वेच्छानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांचा स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ, वृक्षारोप देऊन सेवापूर्ती सत्कार करण्यात आलाय. सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांना सेवापूर्ती निरोप देण्यासाठी मनपाचे उपायुक्त नितीन नेर, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, संतोष चंद्रत्रे, मोहन बुवा, नितीन बागुल, आनंद भालेराव, वाल्मिक ठाकरे, मयूर शेंडगे आदींसह वीरू कामे, साहिल बोडके, नाना पागे आदी उपस्थित होते.
नाशिक महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे.